नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय महाराष्ट्राच्या कोकणातील एका गुप्त खजिन्याकडे, दापोलीजवळील पन्हाळेकाजी लेणी. हे फक्त गुहा नाहीत, हजारो वर्षाचा इतिहास, बौद्ध हिंदू धर्माचा संगम आणि अप्रतिम शिल्पकला आहे. चला, आज या रहस्यमय ठिकाणाची पूर्ण कहाणी जाणून घेऊया. पन्हाळेकाजी ही छोटेसं गाव आहे. थोरली, धाकटी, कोटजाई नदीच्या संगमाजवळ इथे एका डोंगराच्या कडेला एकोणतीस ते तीस लेण्या खडकात कोरलेल्या आहेत. या लेण्यांची सुरुवात झाली इसवी सनाच्या दुसऱ्या व तिसऱ्या शतकात, म्हणजे सुमारे अठराशे ते दोन हजार वर्षापूर्वी. सुरुवातीला हिनयान बौद्ध पंथाने इथे गुहा खोदल्या. नंतर आठ ते अकराव्या शतकात वज्रयान बौद्ध आणि शिलाहार राजवटीने यांचा विकास केला. इथे फक्त बौद्धच नाही, तर गणपती, सरस्वती, लक्ष्मी, शिवलिंग, भैरव, हनुमान आणि नाथपंथांच्या मूर्त्या आहेत. म्हणजेच हे ठिकाण वेगवेगळ्या धर्मांचं आणि संप्रदायाचं अद्भुत संगमस्थान आहे. या लेण्यांमध्ये काय काय पाहायला मिळतं? चैत्यगृह, प्रार्थनेची जागा, विहार, भिक्षुकांसाठी राहण्याच्या खोल्या, सुंदर कोरीवकाम, रामायण महाभारताचे प्रसंग, अक्षोभ्य बुद्ध, त्रिपुरसुंदरी. एका लेणीत गणपतीची मूर्ती खूपच सुंदर आहे. हे सर्व पाहून वाटतं, इथे शेकडो वर्षे साधू संत, भिक्षू ध्यान साधना करत असावेत. निसर्गही इतका सुंदर की डोंगर, नदी, हिरवी झाडी, मन शांत होऊन जातं. पावसाळ्यात रस्ता चिखलाचा होतो आणि आसपास मगर असू शकतात, म्हणून काळजी घ्या. पन्हाळेकाजी लेणी फक्त गुहा नाहीत, त्या भारताच्या धार्मिक आणि सांस्कृतिक बदलांचा साक्षीदार आहेत. अजूनही कमी लोकांना माहीत असलेले हे ठिकाण नक्की भेट द्या आणि सगळी माहिती कॅप्शनमध्ये दिली आहे.